नमस्कार, preparation for careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. ज्ञानरचनावादामुळे सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये होणारे बदल कोणते आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तरी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला होण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्ञानरचनावाद कन्स्ट्रक्टिव्हिझम ही अशी शैक्षणिक संकल्पना आहे की ज्यामध्ये विद्यार्थी स्वतःच्या अनुभवावर, पूर्वज्ञानावर आणि विचार प्रक्रियेवर आधारित ज्ञानाची रचना करतो. शिक्षक हा फक्त मार्गदर्शक किंवा सुलभकाच्या भूमिकेत असतो, जो विद्यार्थ्यांना योग्य वातावरण व साधने उपलब्ध करून देतो. ज्ञानरचनावादामुळे शिक्षणात होणारे बदल पुढीलप्रमाणे आहेत. पहिला बदल, शिक्षकाची भूमिका बदलते. पूर्वी शिक्षक हा ज्ञान देणारा इन्स्ट्रक्टर असायचा. आता ज्ञानरचनावादी शिक्षणात शिक्षक हा मार्गदर्शक, सोबती, सहअभ्यासक, सुलभक फॅसिलिटेटर असतो. शिक्षक मार्गदर्शन करतो, प्रश्न विचारतो आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्तरांचा शोध घ्यायला प्रवृत्त करतो. उदाहरणार्थ, विज्ञान विषय शिकवताना शिक्षक प्रयोग करून दाखवण्याऐवजी विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात आणि निष्कर्ष काढतात. दुसरा बदल, विद्यार्थ्याची भूमिका बदलते. पूर्वी विद्यार्थी फक्त ऐकून पाठांतर करायचा. आता ज्ञानरचनावादी शिक्षणात विद्यार्थी प्रश्न विचारतो, शोध घेतो, स्वतः विचार करून उत्तर शोधतो. वर्गात शिक्षकांपेक्षा विद्यार्थ्यांचा सहभाग जास्त असतो. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या अनुभवावरून अर्थ लावतो. त्यामुळे शिकण्याची प्रक्रिया वैयक्तिक व विविधतेची असते. उदाहरणार्थ, भूगोलात पाऊस का पडतो हा प्रश्न शिक्षक विचारतो आणि विद्यार्थी इंटरनेट, गटचर्चा व प्रयोगाद्वारे कारण शोधतात. तिसरा बदल, शिकण्याची पद्धत बदलते. पूर्वी शिक्षणात पाठांतर व परीक्षेवर भर असायचा. आता ज्ञानरचनावादी शिक्षणात प्रोजेक्ट, समस्या सोडवणे प्रॉब्लेम सॉल्विंग, गटचर्चा ग्रुप डिस्कशन, खेळ, प्रयोग, शब्दकोडी, नाट्यादी तंत्रांवर भर दिला जातो. विद्यार्थ्याने स्वतः अनुभव घेऊन शिकण्यावर भर दिला जातो. हे सक्रिय व संवादात्मक शिक्षण आहे.
उदाहरणार्थ, इतिहासातील घटना शिकवताना जर तुम्ही त्या काळात असता तर काय केले असते असा प्रश्न विचारून विद्यार्थ्यांना त्या घटनेचा अभ्यास करायला लावला जातो. चौथा बदल, वास्तवाशी नातं जोडलेले शिक्षण. पूर्वी शिक्षण पाठ्यपुस्तकापुरते मर्यादित होते. आता ज्ञानरचनावादी शिक्षणात खऱ्या जीवनातील अनुभवाशी संबंधित उदाहरणे वापरली जातात. या शिक्षणात अनुभव आधारित दृष्टिकोन असतो. उदाहरणार्थ, गणित शिकवताना मोजमाप, खरेदी विक्री यासारखी दैनंदिन जीवनातील उदाहरणे वापरली जातात. पाचवा बदल, मूल्यमापनाची पद्धत. पूर्वी फक्त परीक्षेवर आधारित गुणांकन केले जात होते. आता ज्ञानरचनावादी शिक्षणात प्रोजेक्ट, पोर्टफोलिओ, निरीक्षण, सादरीकरण, गटचर्चा यावर आधारित मूल्यमापन होते. उदाहरणार्थ, पर्यावरण विषयावर विद्यार्थ्यांना वृक्षारोपण प्रकल्प करायला लावतात व त्याच्या अनुभवावर आधारित मूल्यमापन केले जाते. एका उदाहरणावरून ज्ञानरचनावादामुळे शिक्षणात होणारे बदल समजून घेऊयात. पाणी कसे शुद्ध करावे या घटकावर आधारित पारंपरिक पद्धतीमध्ये शिक्षक ही प्रक्रिया समजून सांगतात व विद्यार्थी ती प्रक्रिया पाठ करतो. तर ज्ञानरचनावादी पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना प्रश्न विचा विचारला जातो, गावात पाण्याची समस्या असेल तर काय कराल? यावर विद्यार्थी विचार करतात. विविध साहित्य देऊन, उदाहरणार्थ कापड, वाळू, कोळसा इत्यादी, स्वतः पाणी शुद्ध करण्याचे प्रयोग करायला विद्यार्थ्यांना सांगितले जाते. विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात. त्यानंतर विद्यार्थ्यांनी निष्कर्ष काढून स्वतःची फिल्टर तयार करण्याची पद्धत सादर करावयाची असते. अशा पद्धतीने ज्ञानरचनावादी शिक्षण पद्धती आहे. ज्ञानरचनावादामुळे शिक्षण विद्यार्थी केंद्रित, अनुभवाधारित, शोधक आणि अर्थपूर्ण बनते. ज्ञानरचनावादामुळे शिक्षण निष्क्रिय न राहता सर्जनशील, प्रयोगशील, प्रयोगात्मक आणि प्रवाही बनले आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वतंत्र विचार, संवाद कौशल्य आणि समस्या निराकरण करण्याची क्षमता वाढते. शिकण्याकडून शिकवण्याकडून शिकण्याकडे असा हा शिक्षणाचा प्रवास ज्ञानरचनावादामुळे शक्य झाला आहे. या व्हिडिओतून तुम्हाला ज्ञानरचनावादामुळे शिक्षणात कोणकोणते बदल होतात याविषयी उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओतून.